का म्हटलं मला नाही म्हणजे नाही हे आहे का मी काय नेहमी तुम्ही म्हणता लक्ष आहे का नाही म्हणून वाडामध्ये ते बाकी मेंबर नाही जास्त तक्रार दिसतो मला काय तुम्ही जास्त माझ्यासोबत हे करून राहते म्हणजे काय मी म्हंटल काय तुम्हाला नेहमीच म्हणता तुम्ही लक्ष आहे का नाही म्हणायला म्हणजे नेहमीच म्हणत नाही तुम्ही नेहमी म्हणजे वाड्यात तुम्ही सॅनिटी स्वच्छता निरीक्षक आहे तर तुम्हाला हा प्रश्न ना? विचारणार नाही तुमच्या कामासंदर्भात फिर फिर बिना फिरल्यान राहतो का सर काय बिना फिरल्यान राहतो का मी फिरलो बिना फिरल्यान फिर नाही ना? ना ना? ना मी तरी ना? विचारील ना मी ना? जे तुमचं काम आहे ते पण नेहमीच म्हणत राहता तुम्ही नेहमी म्हणत राहील म्हणजे मी काय तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत म्हणत राहील नाही बाकी, बाकी, बाकी मेंबर नाही बाकी मेंबर म्हणजे बाकी मेंबर नाही काही बोलत असेल तर का मी नको बोलू का आज इथं पूर्ण एर्या मध्ये चोकअप होऊन आहे जागोजागी पूर्ण कचरा ब्लॉक होऊन आहे ना तुम्हाला म्हटलं मी वाड्यात लक्ष आहे का तर तुम्ही म्हणता उलट उत्तर उत्तर राहिले तुम्ही उलट नाही तुम्ही नेहमी माहित नाही नेहमी म्हणजे नेहमी म्हणजे मला एक सांगा जिथे मला माझे किती वेळा कॉल आले तुम्हाला माझे किती वेळा कॉल आले तुम्हाला मला ते सांगा पहिले जेव्हा एखादी कंप्लेंट राहते तक्रार राहते तेव्हा मी फोन करतो तुम्ही चांगलंपणान बोलो अरे मी वाड़ात लक्ष आहे का नाही हे चांगलं पण नाही का मी काही केली काही वेगळं बोललो का तुम्ही माग द्याकडे दर्ग्याकडे मी एक महिन्या अगोदरच लावले होते की तुम्ही लावलीच नाही म्हणे अरे लावली नाही म्हणजे तिथं म्हणजे मला कचरा दिसला चोकप दिसला तर मी तुम्हाला सांगणार नाही आता पाठव फोटो तुम्ही मुजोरी करता का काम करता मला ते सांगा मजुरी नाही करता माझ्या सोबत नेहमीच म्हणून तुमच्याकडे तुम लक्ष नाही का म्हणजे वाट्यात लक्ष नाही का स्वच्छता निरीक्षक पदावर तुम्ही तुम्हाला विचारणार नाही मी नाही विभाग तुमच्याकडे घेते प्रभाग तुमच्याकडे तुम्हाला विचारणार नाही कारण मी नाही म्हणतो थोडं तुम्हाला मग ना तुम्ही मला उलट उत्तर नाही तुम्ही तुम्ही वाट्यात लक्ष आहे का नेहमी म्हणता नेहमी म्हणता म्हणून लक्ष आहे ना ना? का नाही विचार लक्ष देणं काम आहे ना थोडं म्हणतो ते असं नाही चाललं तुम्ही तुमच्या कामामध्ये कसूर करू नका मी तुम्हाला विचार तुमचं काम आहे स्वच्छता निरीक्षक मी तुम्हाला हजारदा विचार लक्ष आहे का नाही लक्ष आहे का नाही म्हणून तुम्ही मला उलट उत्तर नाही द्यायचं त्या गोष्टीसाठी तक्रार सांगा तुम्ही नाही तुम्हाला तेच म्हणतो ना प्रभागातले प्रमुख रस्ते आहे जेथे नाल्या पूर्ण चोकप आहे आणि त्या संदर्भात फोन केल्यावर तुम्ही मला सांगता नाही तुम्ही योग्य नाही तुमचं कर्तव्य व्यवस्थित बजावा तुम्ही जे ठेकेदाराकडून काम करून घेणं होते का नाही तुमचं काम आहे तुम्ही ना तक्रार नाही करेल मग बरोबर आहे ना मला जेव्हा दिसल प्रभागामधल्या नाल्या भरलेल्या दिसतात विचारणार नाही लक्ष आहे की नाही म्हणून मॅडम यात लक्ष आहे की नाही या शब्दामध्ये काय चूक आहे सांगा बरोबर नेहमी तुम्ही नेहमी नाही मी हजारदा म्हणील सांगत आहो ना नेहमी मी हजारदा म्हणील हजारदा तुमच्या कर्तव्यासाठी मी तुम्हाला विचारील तुमचं लक्ष आहे का नाहीये म्हणून लक्ष फिरल्यान राहते साहेब चपराशी राहते फिरल्या ऑफिस मध्ये बसून लक्ष राहते का चपराशी फिरते अरे चपराशी फिरते तर त्याचं फीडबॅक घेणं कोणाचं काम आहे त्याच फीडबॅक का लोक घेणार का तुम्ही घेणार प्रशासक राजा आहे कोणी नगरसेवक नाही तर तुम्हाला का विचारणार नाही कोणी जिथं चोकप आहे जिथं जिथं घाण जमा आहे त्या सगळ्या गोष्टीचा सर्वे ना पूर्ण वाटचापाय पाहिजे मला आता नमस्कार मी मनसे नगरसेवक सचिन बोय आता मागील तीन साडेतीन वर्षापासून या चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज सुरू आहे दरम्यानच्या काळात कुणी नगरसेवक पदावर नसल्यामुळे प्रशासनाचं संपूर्ण साफसफाई या विषयाकडे दुर्लक्ष आहे आज या प्रभागाचे स्वच्छता निरीक्षक बोमारंगारी रंगारी यांना जेव्हा मी फोन केला आणि त्यांना त्यांच्या कर्तव्याच्या बाबतीत तुमचं प्रभागात लक्ष आहे की नाही याबाबत प्र, या प्रश्न विचारला असता तुम्ही मला असे काय बरं विचारता बाकी नगरसेवक मला विचारत नाही अशा पद्धतीचं उलट प्रश्न त्यांनी उपस्थित केला आणि प्रभागामध्ये आम्ही पाहतो की जागोजागी नाल्या भरलेल्या आहेत सफाई होत नाही या प्रभागामध्ये जी गँग सिस्टम सुरू होती त्या सिस्टमनुसार प्रत्येक प्रभागामध्ये एक दहा पंधरा लेबर लागून तो एरिया साफ केला जात होता परंतु ही सिस्टम डोमारंगारी हे स्वच्छता निरीक्षक आल्यानंतर यांनी ती बंद केली आज प्रभागात संपूर्ण फेरफटका मारला सगळ्या प्रभागामध्ये नाल्या चोखप आहेत जागोजागी घाण साचलेली आहे मागील वर्ष वर्षभरापासून नाल्यांवर लेबर आलेले नाही आणि याची याकडे या स्वच्छता विभागाचं लक्ष नाही कंत्राटदार व्यवस्थित काम करत नाही सुपरवायझर बरोबर लक्ष देत नाही अशा पद्धतीचं काम या प्रभागात सुरू आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आयुक्तांना हेच दाखवत आहे की स्वच्छ सुंदर चंद्रपूर तर हे जर असं स्वच्छ सुंदर चंद्रपूर असेल आणि तुम्ही जर नुसते पुरस्कार मिळाले म्हणून मिरवत असाल तर अशा या घाणीमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे त्यांना रोगराई पसरण्याची वेळ या ठिकाणी आली याकडे कोण लक्ष देणार धन्यवाद